Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
संजय गांधी निराधार योजना समितीच्या सर्वसाधारण बैठकीचे आयोजन शहरातील तहसील कार्यालयामध्ये करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील काटेवाडी गावातील पात्र लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष जयदेव गोफणे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. परंडा येथे संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीचे आयोजन येथील तहसील कार्यालयामध्ये करण्यात आले. यावेळी विविध योजनांसाठी अर्ज केलेल्यांची प्रकरणे मंजूर झाल्याने पात्र लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र वितरित करण्यात आले. तत्पूर्वी परंडा येथे संजय गांधी निराधार योजना समितीचं नसल्याने अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. मात्र महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या आदेशाने आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच अध्यक्ष जयदेव गोफणे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारिणी जाहीर करण्यात आली होती. तालुका पातळीवरील या समितीची नुकतीच बैठक संपन्न होऊन अनेक दिवसांपासून मंजुरीच्या प्रतीक्षेत असलेल्या लाभार्थ्यांना अखेर न्याय मिळाला. या समितीच्या बैठकीमध्ये मंजूर प्रस्तावित प्रकरणाच्या लाभार्थ्यांना तात्काळ आणि सरळ माहिती मिळावी या अनुषंगाने आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत आणि समितीचे अध्यक्ष जयदेव गोफणे यांनी आपल्या पत्राद्वारे माहिती पोहोचवली आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष जयदेव गोफणे, नारायण खरसडे, गणेश मांगले, प्रदीप पाडुळे, प्रवीण खाडे, पांडुरंग खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परंडा तालुक्यातील काटेवाडी येथील लाभार्थ्यांना मंजुरी पत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.